बीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ मला याच आश्चर्य वाटलं की हे सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थितीनं जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचं एक म्हणजे मला वाटतं वास्तव समजून घेण्याची गरज आहे तर हे प्रकरण आता नाही आहे दोन हजार चार सालापासून हे प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही इत आमचे काही मित्र आहेत त्यांनी यासंबंधी जाणीवपूर्वक काही विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार नंतर चौदा साली मला वाटतं या सगळ्या न्यायालयामध्ये ती सुनावणी झालेली आहे या प्रकाराची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं तर मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीसला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्याबरोबर आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळेस एक चौकशी समिती नेमली त्यांचा आग्रह असतो औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल यांनी सर्वोच्च स्वीकारला काय म्हटलं सर्वोच्च न्यायालयाने पर्सन टू द अबो ऑर्डर द स्टेट हॅज फाईल्ड ॲडिशनल डॉक्युमेंट्स वेर इन द इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हॅज फाईल्ड द रिपोर्ट इंडिकेटिंग दॅट नो क्रिमिनल केस इज मेडा सुप्रीम कोर्ट म्हणत आहे मी म्हणत नाही इन व्ह्यू ऑफ द अबो दिस पिटिशन हॅज बिकम इन द स्पेशल पिटिशन इज अकोर्ड इट हॅज बिकम इनफ्लच्युअस इतकं क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने दिलेली या विषयामध्ये त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्यांचं रेव्यूसुद्धा सुप्रीम कोर्टाने पिटिशन आलो केलं नाही सगळ्यात महत्त्वाचं हो की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसार आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिश मॅश फर्स्ट क्लासने एक त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टने लेबर घेऊन की तुम्ही एकशे छप्पन तीनचा जो अधिकार तो जे एम एफ सीचा आहे तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही तिकडे जा असं डायरेक्शन नव्हतं हो तरी हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा तिथपासून सुरुवात करायला पाहिजे होती पण ते शेवटी केले बरं हाताच्या जे एम सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल त्या एफ आय आर नोंदवा कारण कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफ आय आर नोंदवावीच लागते ती आता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली मग हे त्याच्यावरच उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परत आता मूळ सर्वोच्च न्यायालयात पहिलाच निर्णय जो होता की ते पहिल्या पिटिशन याच काळासून डिसमिस केलेलं आहे तरी सांगितलं ठीक आहे छप्पन तीनचा अधिकार त्या कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावं परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टाच्यामध्ये म्हटलं आहे स्पष्टपणे मी तू वाचून दाखवतो हो ते नेमकं तुमच्या ते आलं नाही तर तापीस तुम्ही घेऊन जा नंतर की हवेवर वी मेक इट क्लिअर दॅट वी आर नॉट इनक्लाइंड टू सी एनिथिंग ऑन द मेरिट्स ऑफ द केस हॅज इट फॉर द कन्सर्न इन्व्हेस्टिगेशन इन टू कंडक्ट अ फेअर अँड प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन असं म्हटलं त्यांनी पण काय म्हटलं त्यांनी शेवटी वी मेक इट क्लिअर दॅट नो करू स्टेप शॅल बी टेकन अगेन्स्ट बोथ द अक्यूज पर्सन्स अँड द प्रपोज अॅक्यूज पर्सन हे सुप्रीम कोर्ट कन्व्हिन्स आहे सगळ्या गोष्टीला पण आता एक छप्पन तीनचा मुद्दा होता म्हणून त्यांनी अजर सुप्रीम कन्व्हिन्स असतं त्यांनी थेट गुन्हा दाखल करायला सांगितला असता एफ आय आर दाखल करणं म्हणजे काय त्याच्यामध्ये आता कुठे अँटिसिपटर घ्यायचा नाही आहे अटकपोरा जामीन घ्यायचा जा नाही आहे इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इश्यू आहे की इन्व्हेस्टिगेशन एफ आय आर केलं होत त्यामुळे एफ आय आर दाखल केलेलं आहे असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळेच्या वेळी निवडणूक आली की आमची मेंढल तयार हो वातावरण तयार करायला कारण यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या म्हणजे कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण तयार करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली कसं का काहीतरी पिटिशन दाखल करायचं त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलं आहे ते दाखवलं आहे विखे पाडणार दणका आणि अडचणी वाढणार आता आ, आम आम्हाला काय कोणाचा दणका असण्याचं कारण नाही आमच्या अनेक लोकांना दणके बसलेले आहेत आणि त्याच्या बला वाटतं त्या वैफल्यापुढे सगळं चालू आहे त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे आम्ही ना कुठं अडचणीच आहे ना आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच चिट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी परत होईल जी काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला आम्ही सामोरे जातो त्याने आज नाही सुरू आहे दोन हजार चौदापासून जर तुम्ही पाहिलं रोज काही ना काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळी माध्यमांनीसुद्धा थोडा माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की हे सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्ट जी ऑर्डर त्याच्यावर ते आधारित आमच्यावर आरोप करतायत ते ऑर्डर देऊन तुम्हाला दाखवायला पाहिजे की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटले जर आम्ही काही गुन्हा केला असला तर सुप्रीम कोर्ट कधी म्हटलं नसतं की नऊ पोरे बी टे कर याचा अर्थ काय एकोणीसचा रिपोर्ट ह्याच मुद्द्या सुप्रीम कोर्टाने ह्या प्रमाणात अपेक्षित होत नाही म्हणून रिपोर्ट स्वीकारला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचा मला वाटतं की आपन आपण सगळ्यांनी ते शोधने लोक आहात आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही निकाल एकोणीसशे आणि तेवीसचे जे आहे चोवीसच्या पंचवीसची ऑर्डर आहे तुम्ही आता तुम्हाला देतो मी वाचून घ्या तुम्ही तुमच्या स्वतःचा एकदा न्यायालयाने काय आहे ते त्याच्यामध्ये आपलं उद्या बरोबर आहे पण जिल्हा सत्राने नाही आहे ज्युडिअल जे एम एफ सी जे आहे कोर्ट हे जे त्याचं त्याच्यामध्ये काय आहे की ते एकशे छप्पन तीनचा जो ॲक्ट आहे ना तो त्याला ओव्हरडिंग पॉवर सुप्रीम कोर्टात नाही आहे तो जे एम एफ सी त्याच्यावर कारवाई आदेश देऊ शकतो आता ते फक्त ऑर्डर रिस्टोअर केली सुप्रीम कोर्टाने त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना मत त्यांना मांडायला झालं ते, ते मांडावं पण दुर्दैवानं ज्यांचा जनाधार नाही आहे ज्यांना काही कुठल्या आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिलं मोठ्या मतदेख्यांनी निवडून दिलं आता अशा लोकांनी किती आरोप केले नाही काही जनतेचं काय यानं जनतेचं विश्वास संपादन नाही करता या लोकांना आरोप करणाऱ्यांना आता कारखान्याची ही म्हणजे मूळ ज्या विषयावरती आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही त्याचा उसही नाही कारखान्याला किंवा ज्या योजनेवरती आरोप करते योजनेचे लाभार्थी नाही ते फक्त राजकीयदृष्ट्या मला वाटतं त्यांचे बो बोलवते धनी वेगळेच आहे परंतु असं आहे की शेवटी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा कारखान्या निवडणूक बिनविरोध झाल्या मग एवढे वी का खाण्याच्या सभासदनाविषयी यांना आस्था वाटत होती लोकांनी जाऊन जनते जरबाजवून नाही मागायचं ना की हा फ्रॉड झाला चुकीचं घडलं आहे वाईट घडलं काही त्यांना माहिती आहे जनता त्यांना धाडत उभं करत नाही लोकांना त्यांच्यावर विश्वास नाही निवडणूक घडवायचे नाही आपल्याला आलेली जी ती घारून बसवा लागेल ही भीती आहे आणि मग आमच्यावर असे बेतल आरोप करायचे चिखलपेक करायची सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही काम करतो आहे की मला काय त्याचं ठीक आहे प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय रोहित आरोप हे जो दौर करण्याचा वास्तव वा फक्त तुमसम मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे तो तुमच्या समोर आहे त्याच्यावर आता तुम्ही निर्णय करायचा कसं एवढं पुष्कळ झालं ही रक्कम जी होती ही आपण परत केली होती आणि ती चौकशीनं सुरू आहे मला वाटतं अगोदर तुम्ही वास्तू जे चाललंय ना ते समजून घ्या रिपोर्टमध्ये तेच आहे की मुळातच रक्कम कारखान्याकडक आली नाही ही लोकांना असं वाटतं कारखान्याकडे आली त्याचा अपोर झाला की त्या त्या राष्ट्रकृत बँकेकडे जे रक्कम जमा झाली त्याच राष्ट्रकृत बँकेने परत स्पेशल डोसचा मुद्दा तो नाकारला म्हणून परत राज्य सरकारकडे जमा झाली तर त्यामुळे कारखान्याने कुठं रक्कम वापरली कुठं त्याच्यामध्ये व्यक्तिगत लाभार्थ्यांना कोणाला पैसा मिळाला हे सगळं त्यामागचा रिपोर्टमध्ये झालेलं आहे ना असं जो परत झाला की मोठा फ्रॉड अपार व्यक्तिगत लाभासाठी आता ठीक आहे आता हे आमच्यावर आरोप केल्याशिवाय त्यांना व्यक्तिगत लाभ मिळत नाही हा प्रॉब्लेम आहे त्यांचा राजकीय आरोप पण होत आहे संजय राऊत दरे राजीनामा द्यावा अशी मागणी करत आहेत कसं बघतात त्यांचं <laughs> ठीक आहे तर मग ते संजय राऊत ठीक आहे तरी ते पत्राचाळीची काळजी घ्यावी आमचं काही त्यापेक्षा मला त्याबद्दल काही बोलत नाही आणि ठीक आहे सुष्मानधारे आता प्रत्येकाचं त्यांना काहीतरी सुट माझं नाव घेतल्याशिवाय आणि अशी काही बोलल्याशिवाय त्यांना त्यांनाही प्रसिद्धी मिळत नाही ना जसं आपल्या हे सगळ्या विरोधकांनी जे आता संबंध हे जे कुडाळ कुमाळ असलेलं आहे आमचं नाव भेटल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी नाही तसं ह्या लोकांना वाटतं पण त्याची चिंता करत नाही असे जे आमचं काळभार स्वच्छ आहे जे केलं ते जनतेसमोर आहे त्याच्यावर आमच्या सभासदांसमोर ते मांडून झालेले अनेक वेळा त्याच्यावर विधानसभेच्या निवडणुकीत चर्चा झाली कारखान्याच्या निवडणुकी विरोधात झाल्या मी म्हटल्या म्हणताना धाडस होत नाही कधी लोकांपुढे जाण्याचं आय थिंक दॅट इज मेन ऑफ द मॅटर फक्त की सुप्रीम कोर्ट या दोन्ही जो ऑर्डर्स आहेत त्याने तुमच्यापासून लपून ठेवत असताना माध्यमांकडून जे वास्तव समोर दिलं नाही ते आता तुम्ही समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे थँक्यू ओके okay. महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम